नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर.
जिल्हा अहमदनगर.
नाशिकजिल्ह्यातील देवळा तालुक्यातील नेपाळी चौफुली व भऊर गावच्या हद्दीतील अवैध दारूधंद्यांचा तसेच पत्त्यांचा जुगार अड्ड्यांचा बंदोबस्त व्हावा यासाठी नागरिकांची मागणी. मागणी पूर्ण न झाल्यास करणार आंदोलन. मिळालेल्या माहितीनुसार प्रकरण असे आहे की नाशिकजिल्ह्यातील देवळा तालुक्यातील नेपाळी चौफुली व बोरगाव हद्दीमध्ये अवैध दारू जुगार अड्डे यांचा बंदोबस्त व्हावा यासाठी नागरिकांनी मागणी केली आहे व प्रचंड आक्रोश निर्माण केला आहे. नक्की त्यांचा विषय काय आहे ते आपण पाहूया. विषय: नेपाळी चौफुली व भौरगाव हद्दीमधील अवैध धंदे, दारू व जुगार अड्डे असलेल्या ठिकाणी कार्यवाही व्हावी ही सर्व ग्रामस्थांची विनंती. आम्ही ग्रामस्थ विनंती अर्ज करतो की नेपाळी चौफुली व भौरगावच्या हद्दीतील अवैध दारूधंद्यांचा तसेच पत्त्यांचा जुगार अड्ड्यांचा व इतर अवैध धंदे जोरात सुरू असून दिवसा व रात्री उशिरापर्यंत चालू आहेत. त्यामुळे तरुण पिढी व्यसनाधीन झालेली आहे. त्यांचे भवितव्य धोक्यात आहे. तसेच गावातील बरेच कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. अवैध धंद्यांमुळे परिसरातील व गावातील ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना देखील डोकेदुखी ठरली आहे. मद्यपान केल्यानंतर त्यांचे वर्तन व अश्लील हरकती त्यापासून महिला व मुलींना त्रास होत आहे. त्याबाबत त्वरित कार्यवाही करावी. तरी सदर अवैध धंदेवाईक सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री बारा व एक पर्यंत दारू गुटखा विक्री करतात. तसेच पत्ते जुगार अड्डा उशिरापर्यंत चालू ठेवतात. तसेच परिसरातील महिला व पुरुष बालक यांच्यावरती परिणाम होऊन त्यांचे स्वास्थ्य बिघडत आहे व कुटुंब उद्ध्वस्त होऊन गावात भांडणे तंटे वाढत आहेत. तसेच गुंड प्रवृत्तीचे लोकांची वाढ होत आहे. तरी सदर प्रकरणातील व्यसनाधिकार धाडी टाकून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात यावी व कायमस्वरूपी अवैध धंदे बंद करण्यात यावे ही विनंती. वरील अवैध धंदे बंद न झाल्यास गावातील ग्रामस्थ व महिला आपल्या कार्यालयासमोर मोर्चा काढतील, तरी असे आवाहन ग्रामस्थांकडून महिलांकडून करण्यात आलं.
ग्रामस्थांचा आपण विचार करून कार्यवाही करावी ही नम्र विनंती. आम्ही खालील सह्या करणार ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, तालुकाध्यक्ष व ग्रामस्थ भौर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. प्रत रवाना माननीय आमदार राहुलदादा आहेर, चांदवड देवळा मतदारसंघ. देवळा प्रतिनिधी निलेश पवार.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.